मी तिला Impress करण्यासाठी काय बोलू? मित्रांनो, तुमच्यापैकी किती जणांनी हा अनुभव घेतलाय? तुमच्या आवडीच्या मुलीच्या मेसेजची तुम्ही आतुरतेने वाट बघत असता. टिंग असा आवाज येतो, मेसेज आलेला असतो, तुम्ही धावतच फोन उघडता आणि समोर असतो तिचा मेसेज. आता प्रश्न पडतो, काय रिप्लाय देऊ? असं काहीतरी बोलावं की ती Impress होईल, तिला वाटेल की हा मुलगा वेगळा आहे, याच्याशी बोलण्यात मजा येते. मला आठवतंय, माझ्या कॉलेजच्या दिवसांमधली गोष्ट आहे. एक मुलगी होती पूजा. दिसायला सुंदर, अभ्यासात हुशार आणि बोलण्यात तर तिचा हात कुणीच धरू शकत नव्हता. तिच्या एका स्माईलवर पूर्ण कॉलेज फिदा होतं. साहजिकच मी पण तिच्या प्रेमात पडलो होतो. आता प्रॉब्लेम असा होता की पूजासारख्या मुलीशी बोलायला मला भीती वाटायची. कधीतरी तिला हाय म्हटलं तर ती हसून हाय म्हणायची, पण विषय पुढे सरकायचाच नाही. एकदा तिने मला एका प्रोजेक्टमध्ये मदत मागितली. मी खुश झालो, चला आता मिळाली संधी असं वाटलं. प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर तिने मला मेसेज केला, thanks रे, खूप मदत झाली. आता बोला, थँक्सवर काय रिप्लाय देणार? Welcome म्हटलं तर विषय तिथेच संपणार. माझ्यासाठी काही नाही म्हटलं तर मी वेडा वाटणार. मी रात्रभर विचार करत बसलो, काय बोलू, असं काय बोलू की तिला फक्त थँक्सपेक्षा काहीतरी जास्त वाटेल, तिने मला लक्षात ठेवावं असं काय बोलू? मी स्वतःला विचारलं, ती अशी काय गोष्ट आहे जी तिला आवडेल, तिला काय ऐकायचंय? आणि मग माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. अखेर सकाळी मी तिला एक मेसेज पाठवला. तो मेसेज मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेन. पण त्या मेसेजमुळे काय झालं माहिती आहे? आम्ही बोलू लागलो, भेटू लागलो आणि आमची मैत्री इतकी घट्ट झाली की ती आजही माझ्या चांगल्या मित्रांपैकी एक आहे. याचं कारण होतं मी तिच्याशी संवाद साधताना काही वेगळे आणि महत्त्वाचे नियम पाळले. तर मित्रांनो, तुम्हालाही अशाच विचारांचा सामना करावा लागतोय का? चॅटिंग करताना काय बोलावं हे समजत नाहीये, तिला कसं Impress करावं? आज मी तुम्हाला अशा काही जबरदस्त टिप्स आणि सिक्रेट देणार आहे ज्या फक्त तुमच्या चॅटिंग पुरत्या मर्यादित नसतील, तर त्या तुम्हाला खऱ्या अर्थाने एक चांगली व्यक्ती बनवतील ज्याच्याशी कोणत्याही मुलीला बोलणं आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. बऱ्याचदा मुलं काय करतात की मुलगी दिसायला सुंदर असली की लगेच तू खूप सुंदर दिसतेस असे मेसेज करतात. यात काही गैर नाही, पण प्रत्येकजण तेच बोलतो. तुम्हाला Impress करायचं असेल तर वेगळं काहीतरी करा. तिच्या बुद्धीचं, तिच्या प्रयत्नांचं, तिच्या स्वभाव गुणांचं कौतुक करा. उदाहरणार्थ, तुझा हा नवीन डीपी खूप छान आहे, यामध्ये तू फारच कॉन्फिडंट दिसत आहेस, किंवा तू कालच्या प्रोजेक्टमध्ये ज्या प्रकारे विचार मांडलेस ते पाहून मी खरंच Impress झालो, तुझी विचार करण्याची पद्धत खूप प्रभावी आहे. याने काय होतं, मुलींना फक्त दिसण्याचं कौतुक आवडत नाही, तर त्यांना ओळखलं जातंय असं वाटतं. तिला वाटेल की तुम्ही तिला खरंच ओळखता, नुसतं तिच्या दिसण्यावर भाळलेले नाहीत, तिला महत्त्व दिलं जातंय असं तिला वाटेल. नंबर दोन, तिच्या आवडींमध्ये रस दाखवा पण ढोंग करू नका.
तुम्ही तिच्याशी बोलताय पण विषय संपलेत, मग ती तुमच्याशी बोलणं टाळणार. तिला काय आवडतं हे जाणून घ्या आणि त्याबद्दल बोला. उदाहरणार्थ, मी पाहिलं की तुला फोटोग्राफीची आवड आहे, तुला कोणत्या प्रकारची फोटोग्राफी करायला आवडते? किंवा तुला कोणत्या प्रकारचे चित्रपट बघायला आवडतात? मलाही काही नवीन सुचव ना. याने काय होतं, जेव्हा तुम्ही तिच्या आवडींबद्दल बोलता तेव्हा तिला वाटतं की तुम्हाला तिच्यात खरोखर रस आहे. ती तुमच्याशी अधिक मोकळेपणाने बोलेल आणि तुम्हाला तिच्याबद्दल अधिक माहिती मिळेल, ज्यामुळे पुढील संवादासाठी नवे विषय मिळतील. पण लक्षात ठेवा, ढोंग करू नका, कारण ते लगेच कळतं. नंबर तीन, विनोद बुद्धीचा वापर करा पण मर्यादा ओळखा. मुलींना असे मुलं आवडतात जे त्यांना हसवू शकतात. विनोदामुळे संभाषण हलके होते आणि कनेक्शन वाढते. पण यात एक बारीक रेषा आहे. काय टाळावे? अश्लील विनोद किंवा तिला इतरांना टोमणे मारणारे विनोद अजिबात करू नका. काय करावं? हलके फुलके विनोद करा किंवा तुमच्या रोजच्या आयुष्यातील मजेदार किस्से सांगा. विनोदामुळे तुम्ही फन लव्हिंग आणि पॉझिटिव्ह आहात असं दिसतं, पण लक्षात ठेवा, तिला ऑफेंड होईल असं काहीही बोलू नका. नंबर चार, तिला प्रश्न विचारा आणि सक्रियपणे ऐका, फक्त हो नाही. अनेक मुलं काय करतात की फक्त हो नाही अशी उत्तर येत असतील असे प्रश्न विचारतात. यामुळे संभाषण लवकर संपतं. उदाहरणार्थ, आज तुझ्या दिवसात सर्वात चांगला क्षण कोणता होता आणि का? किंवा तुला तुझ्या कामात, कॉलेजमध्ये सध्या कोणतं आव्हान येतंय आणि तू ते कसं सोडवतेस? ती जे बोलते त्यावर आधारित पुढील प्रश्न विचारा. उदाहरणार्थ, तिने मी आज खूप थकले असं सांगितलं तर त्यावर का ग आज कामाचा ताण जास्त होता का असं विचारा. नुसतं ओके म्हणून सोडू नका. जेव्हा तुम्ही तिला विचारपूर्वक प्रश्न विचारता आणि ती सांगत असताना लक्षपूर्वक ऐकता तेव्हा तिला वाटतं की तुम्ही तिला महत्त्व देता, तिच्या भावनांचा आणि विचारांचा आदर करता, तिला बोलण्यासाठी तुम्ही प्रोत्साहित करता. नंबर पाच, तुमच्याबद्दल थोडं सांगा पण स्वतःची स्तुती करू नका. संभाषण एकतर्फी नसावं. तुम्हीही स्वतःबद्दल थोडं सांगा पण फक्त स्वतःच्याच गोष्टी सांगून तिला कंटाळा देऊ नका किंवा स्वतःची स्तुती करू नका. काय टाळावे? फक्त स्वतःचे पराक्रम, यश किंवा संपत्तीबद्दल बोलू नका. तिच्या एखाद्या प्रश्नाचं उत्तरात किंवा एखाद्या विषयावर बोलताना तुमच्याशी संबंधित एखादा अनुभव किंवा विचार सांगा. उदाहरणार्थ, तुझ्यासारखंच मलाही फिरायला खूप आवडतं. एकदा मी महाबळेश्वरला गेलो, तिथे खूप मजा आली होती. किंवा एखाद्या कठीण प्रसंगाबद्दल बोलताना तुमचा अनुभव शेअर करा. याने काय होतं, यामुळे संभाषण एकतर्फी न होता दोघांमध्ये संवाद साधला जातो. तिला तुमच्याबद्दलही जाणून घेण्याची संधी मिळते आणि तिला तुमच्यात काहीतरी समान सापडतं. नंबर सहा, भावनिक बुद्धिमत्ता आणि सहानुभूती दाखवा. मुलींना असे पार्टनर आवडतात जे भावना समजून घेऊ शकतात, त्यांची भावनिक बुद्धिमत्ता चांगली असते. काय करायचं? ती दुःखी असल्यास मला कळतंय तुला कसं वाटतंय, तू एकटी नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. तिच्या भावनांचा आदर करा, तिच्या भावनांना कमी लेखू नका. याने काय होतं, तुम्ही भावनिकदृष्ट्या परिपक्व आहात हे तिला कळतं. तिला तुमच्यासोबत सुरक्षित वाटेल आणि ती तुमच्याशी अधिक मोकळेपणाने व्यक्त होईल. नंबर सात, मेसेजचा टोन आणि वेळेचा विचार करा.
चॅटिंगमध्ये आपला टोन समजत नाही, त्यामुळे गैरसमज होण्याची शक्यता असते आणि मेसेज कधी करता हे पण महत्त्वाचं. टोन, एखादी गोष्ट चॅटमध्ये क्लिअर होत नसेल किंवा गैरसमज होण्याची शक्यता वाटत असेल तर लगेच तिला कॉल करा. भावना व्यक्त करण्यासाठी योग्य इमोजींचा वापर करा. वेळ, खूप उशिरा मेसेज करू नका. ती लगेच रिप्लाय देत नसेल तर लगेच डबल मेसेज करून तू कुठे आहेस असं विचारू नका. तिला तिचा वेळ द्या. याने काय होतं, तुम्ही तिच्या वेळेचा आणि तिच्या मूडचा आदर करता हे तिला कळेल. नंबर आठ, आत्मविश्वास आणि प्रामाणिकपणा. शेवटी या सगळ्या टिप्स वापरताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वास आणि प्रामाणिकपणा. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला सादर करा. तिच्याशी बोलताना आत्मविश्वास ठेवा. तुम्ही स्वतःला कमी लेखू नका. कोणतंही नाटक करू नका. तुम्ही जे नाही ते दाखवण्याचा प्रयत्न करू नका. मुलींना ढोंग लगेच समजतं. तुम्ही प्रामाणिक असाल तर ती तुमच्याकडे अधिक आकर्षित होईल. स्वतःवर काम करा. फक्त तिला Impress करण्याच्या मागे लागू नका, तर स्वतःच्या व्यक्तिमत्वावर, आवडीनिवडींवर काम करा. तुम्ही एक इंटरेस्टिंग व्यक्ती असाल तर ती आपोआप तुमच्याकडे आकर्षित होईल. तर मित्रांनो, या होत्या काही प्रभावी टिप्स ज्या तुम्हाला चॅटिंगमध्ये मदत करतील आणि तुम्ही तिला खऱ्या अर्थाने Impress करू शकाल. आता तुम्ही म्हणाल, त्या पूजाच्या मेसेजचं काय झालं, मी तिला काय रिप्लाय दिला? मी तिला पाठवलं welcome, पण खरं सांगायचं तर तुझं काम इतकं चांगलं होतं की मला फार काही करावं लागलंच नाही. तू खरंच खूप हुशार आहेस आणि विश्वास ठेवा. त्यानंतर तिने लगेच रिप्लाय दिला. तिने विचारलं, असं काही नाही रे, पण तुला माझं काम खरंच आवडलं का? मी खूप मेहनत घेतली होती. आणि तिथूनच आमचं बोलणं सुरू झालं, जे पुढे मैत्रीत बदललं. चला तर मग आता तुम्ही या टिप्स वापरून बघा आणि तुमच्या अनुभवाबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.